पैठण शहरासह गाव तांड्यावर प्रचाराचा जोर वाढला असून पैठण मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होणार आहे. दोन्ही शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने प्रचार करताना दिसत आहे. पैठण शहरातील महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता गोर्डे यांच्या प्रचार रॅलीला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय.
या प्रचार रॅलीत उद्धव ठाकरे शिवसेना, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी एक दिलाने प्रचाराला लागले आहे. पैठण शहरात महिला, युवक पदाधिकारी, कार्यकर्ते ढोल ताशांचा निनाद करत गल्लोगल्ली प्रचार रॅलीच्या माध्यमातून प्रत्यक्ष मतदारांच्या भेटीगाठी घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता गोर्डे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा असे आवाहन करत आहे. या रॅलीमध्ये शिवसेना शहर प्रमुख अजय परळकर, काँग्रेस शहराध्यक्ष निमेश पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष उमेश पंडुरे, महिला आघाडी राखी परदेशी, स्वाती माने, उर्मिला शिंदे, तस्लीम पठाण, पुष्पा वानोळे, आतिश गायकवाड, सचिन ज्योती, भीमा नवगिरे, कल्याण मगरे, अशोक सोनटक्के, युनू शेख, राजेंद्र पातकळ, विवेक मस्के, संतोष गोरे, गणेश गोरे, अमृतवाडे, अफरोज वद्दे, अज्जू काट्यारे, इम्रान कुरेशी, रमेश कादरी, चैतन्य बनकर, सिद्धार्थ रोडगे, भास्कर दाभाडे, छोटूभाई धांडे, महेश पवार, संतोष धापटे, विशाल पहलवान, सुधाकर सुलताने, सम्राट वानोळे, विशाल क्षीरसागर, ओंकार गोंटे, जय पगारे, कल्याण जाधव, गणेश शिंपणकर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी होत आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार, मी अजय भाऊराव परळकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख पैठण. या पैठणसाठी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, लोकप्रिय उमेदवार दत्ताभाऊ गोर्डे यांच्या प्रचारार्थ आम्ही पूर्ण शहरभर डोअर टू डोअर प्रचार यंत्रणा राबविली. डोअर टू डोअर लोकांच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेतल्या आणि प्रत्यक्ष भेटीगाठी घेतल्यानंतर समजलं की इतका रिस्पॉन्स चांगला आहे मतदारांचा. आणि आम्ही रॅलीत पदाधिकारी सोबत जात होतो, त्यासोबत त्या एरियात, ज्या एरियात आम्ही जातोय, ज्या प्रभागात आम्ही जातोय, त्या प्रभागातील नागरिक, महिला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला देत आहे, आमच्यासोबत प्रचार यंत्रणेत राब सामील होत आहे. त्यामुळे आमची प्रचार रॅली खूप म्हणजे खूप मोठी अशा प्रकारे प्रभागासाठी डोअर टू डोअर प्रचारासाठी खूप मोठी अशी रॅली आमची या पैठण शहरात झाली. प्रभाग क्रमांक एक दिनांक पाच तारखेपासून एक प्रभाग क्रमांक एक पासून सुरू केलेली, आज प्रभाग क्रमांक नऊ मध्ये रॅली आहे. आणि हा रिस्पॉन्स बघता नक्कीच जी तीस वर्षाची सत्ता संदीपान भुमरे साहेबांची होती ती यावेळेस जनता उखडल्याशिवाय राहणार नाही अशी मला शंभर टक्के खात्री आहे. आणि आमच्या उमेदवारांनी जो क्लेम केलेला आहे की पन्नास हजार पेक्षा जास्ती फरकाने ते निवडून येतील, तर शंभर टक्के याची खात्री प्रत्यक्ष मतदारांना भेटल्यावर आम्हाला स्वतःलाही आलेली आहे. त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे परिवाराशी परिवाराशी एकनिष्ठ असलेलं पैठण कालही होतं, आजही आहे आणि उद्याही राहणार.
पैठण विधानसभा मतदारसंघात प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झालेली आहे. शहरा शहरातील कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते गल्लोगल्ली फिरून, डोअर टू डोअर फिरून महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ताभाऊ गोर्डे यांचा प्रचार करताना दिसत आहेत. माझ्यासोबत माजी न- उपनगराध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड आहेत. त्यांचं काय मत आहे या निवडणुकी संदर्भात?
गेल्या एकोणीसशे पंच्याण्णव पासून तर जवळपास दोन हजार चोवीस पर्यंत मधल्या काळामध्ये दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या दश काळ सोडला तर गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून संदीपान भुमरे यांचं या तालुक्यावर साम्राज्य राहिलेलं आहे आणि ते साम्राज्य त्यांनी तालुक्याचा, शहराचा कुठल्याही प्रकारचा विकास न करता स्वतःच्या कुटुंबाचा आणि स्वतःचा तुंबडी भरण्याचा हा खटाटोप करून त्यांची इतकी मजुरी मजुरीगिरी वाढली की अक्षरशः ते आज सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला धमकावत आहे. कोणी लाईक बी केलं दत्ता गोर्डेंच्या पोस्टला तर त्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा म्हणतात खरे कशासाठी हे करतो. आणि कुठल्याही खेड्यापाड्यात तांडा वस्तीवर त्यांचा दबावाचा तंत्राचा वापर आणि पैशाचा जोर लावण्याचा प्रयत्न करतात. परंतु ही जी निवडणूक आहे दोन हजार चोवीसची ही सामान्यातल्या सामान्य आणि गोरगरीब जनता जनतेने हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळं या निवडणुकीत त्यांना धोबी पिछाड मशाल व उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना शंभर टक्के त्यांना मात दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जवळपास पन्नास हजार मताधिक्यांनी जो आत्मविश्वास दत्ता गोर्डेंनी दाखवला तोच आत्मविश्वास जनता त्यांना शंभर टक्के ते निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. पन्नास हजार मतांनी दत्ता गोर्डे निवडून येणारच.